नमस्कार मी संतोष नारायण कांबळे माझी मिसेस सायबी संतोष कांबळे आणि ही माझी मुलगी जवळजवळ आमच्या लग्नाला तेवीस वर्ष झाली मी खूप प्रयत्न केले रत्नागिरी पासून तर नायर हॉस्पिटलपासून तर केम हॉस्पिटल पर्यंत मी सर्व या ट्रीटमेंट केल्या पण मला कुठंच काय फरक पडला नाही मी खूप निराशा झालो होतो पण योगायोगाने आम्ही जिथं राहतो लोढा मध्ये अशी एक मुलगी माधुरी म्हणून एक मुलगी भेटली ते बोलली असा माधुरी मानकर म्हणून डॉक्टर आहे तिथे तुम्ही जावा तुम्हाला नक्की फरक पडेल कारण तिच्या पण बहिणीला तिथे झालेलं आहे बाळ आम्ही तिथं ऐकलं आणि आम्ही बोललो लाचचा प्रयत्न म्हणून आपण जाऊया बघूया एक लाच चान्स आणि खरोखर आमच्या जीवनात खरोखर असा प्रकाश पडला आम्ही म्हणजे जिवंत असंपर्यंत आम्ही ते विसरू शकत नाही आणि अशा प्रकारे आमचे आता हे बाळ आहे आमचं ते सहा महिन्याचं आता होईल उद्यापासून हॉस्पिटलचं नाव कुसुम हॉस्पिटल आहे डॉक्टरांचं नाव माधुरी मानकर आहे आणि बरोबर देवापेक्षा पण ते आम्हाला श्रेष्ठ आहे